ऐरोलीमध्ये सेक्टर 6 Nvimumbai एक दुःखाची बातमी. बौद्धाचे श्रद्धास्थान धर्मगुरू तसेच नालंदा बुद्ध विहार विपश्यना केंद्राचे संस्थापक भन्ते ज्योती रत्न यांचं दुःख आजाराने निधन झाले. त्याच पार्श्वभूमीवर त्यांचं पार्थिव दर्शनासाठी 22 तारखेपर्यंत ठेवण्यात येणार आहे. दर्शनासाठी RPIचे राष्ट्रीय अध्यक्ष व केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब व Nvimumbai जिल्हा अध्यक्ष महेशजी खरे साहेब व त्यांचे सर्व सहकारी उपस्थित दर्शनाला होते. तसेच माजी अध्यक्ष सिद्धरामजी ओवाळ साहेब, यशपाल ओवाळ साहेब, अनेक कार्यकर्ते RPIचे दर्शन घेण्यासाठी उपस्थित होते. यांचं पार्थिव अंतिम विधीला 22 तारखेला ऐरोली सेक्टर 6 मधून निघणार आहे. आपण पाहत आहात लोकआधार न्यूज, Nvimumbai.
उपस्थित सर्व महामानव तथागत गौतम बुद्धांच्या काळापासून मानवी जीवन जे आहे त्या जीवनामध्ये जन्म आणि मृत्यू अटळ तरी भंते वेस्ट बेंगॉलमधून या ठिकाणी आले आणि या ठिकाणी नालंदा बुद्ध नालंदा विपश्यना केंद्र ऐरोलीच्या परिसरामध्ये सुरू करण्यात आलं. ज्याचा फायदा मुंबईमधल्या, नव्या मुंबईमध्ये अनेक लोकांनी घेतला. मेडिटेशनमुळे आपलं जीवन शांत होतं. मन शांत असेल तर आपल्या जीवनामध्ये प्रगती करण्याची आपल्याला संधी मिळते. आणि बुद्धाचा विचार आहे, शांतीचा विचार आहे, मनामधला अहंकार काढून टाकण्याचा विचार, मानवतेचा विचार. वेस्ट बेंगॉलमधून या ठिकाणी येऊन महाथेरो ज्योतिरत्न आणि अव्याहतपणे बौद्ध धम्माची सेवा करण्याचं काम केलेलं आहे. वेस्ट बेंगॉल से जरूर आए, लेकिन अभी त्यांची वाणी आणि कोरेला भेट, दुसरे त्यांचे बाबा हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. आरपीआयचे आमचे सगळे नेते उपस्थित आहेत. सिद्धराम मोहाळ आणि बौद्ध भिक्खूचा अशा पद्धतीचा मृत्यू झाला. थायलंडमध्ये, श्रीलंकेमध्ये, तैवानमध्ये, जपानमध्ये 1 महिना 15 दिवस 20 दिवस ठेवले जाते. ही परंपरा आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये नाही. पण भंते ज्योतिरत्न यांचं फार मोठं योगदान होतं. त्यांनी हजारो हजारो लोकांना विपश्यनात घेऊन त्यांचं जीवन आनंदमय करण्याचा प्रयत्न केला होता. पण आज ते आपल्यामध्ये नाही. त्यांची बॉडी जी आहे 15 दिवस ठेवण्याची परवानगी आम्हाला मिळवून द्या असं मी तुम्हाला सांगितलं आणि मी पोलीस अधिकाऱ्यांशी त्या संबंधात बोललो होतो. मधल्या काळामध्ये मी बऱ्याच वेळेला बाहेर होतो, त्यामुळे मला जरी इथं भेट देता आली नसली तरी डे टू डे मला सगळी माहिती मिळत होती. आणि 22 तारखेला त्यांचा अंत्यसंस्कार होणार असल्याची माहिती मला मिळाली. त्या दिवशी मी इथं नसल्यामुळे आज भंतेजींना आदरांजली अर्पण करण्यासाठी, त्यांच्या कामाचं स्मरण करण्यासाठी, त्यांनी फार मोठं बुद्ध धम्माचं काम केलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि मानवतावादी बुद्धिधम्म, समतावादी बुद्धिधम्म, शांती देणारा, विश्वशांती देणारा बुद्धिधम्म बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिला. त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या आदेशाप्रमाणे देशाचे अनेक तरुण सामने झाले, बौद्ध भिक्खू झाले. त्याप्रमाणे भंतेजी गेल्या अनेक वर्षांपासून ज्योतिरत्नजी बौद्ध धर्माचं काम करत राहिले. आज ते आपल्यामध्ये नाही. 22 तारखेला त्यांचा अंत्यसंस्कार होणार आहे, पण त्यांचं स्मरण आपल्या मनामध्ये कायम राहणार आहे. जरी ते बॉडी रूपाने गेले असले तरी मनाच्या रूपाने ते आपल्यामध्ये राहणार. त्यांच्या अनेक आठवणी आपल्या मनामध्ये रुजून बसलेल्या आहेत. त्यांनी केलेले जे काम आहे ते काम अत्यंत आगळं वेगळं आवडत अशा पद्धतीने मोठं काम आहे. म्हणून मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अध्यक्ष म्हणून केंद्र सरकारमधील सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालयात राज्यमंत्री म्हणून, बौद्ध उपासक म्हणून मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.